आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
वेनी ना झटका हे अहिराणं धम्माल गाणं दर्शकांच्या सेवेत लवकरच. सटाणा, MR Music प्रस्तुत अहिराणी धमाल गीत संगीत रसिक मायबापांसाठी घेऊन येत आहोत वेणी ना झटका. या अल्बम सॉन्गचे निर्माता रफिक सय्यद यांनी सर्व रसिक मायबाप यांना विनंती केली की या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. MR Music आपल्या सेवेसाठी अनेक अहिराणी गीत घेऊन येणार आहेत. या अल्बमची निर्मिती MR म्युझिकचे निर्माता रफिक सय्यद यांनी केली आहे. नाशिकच्या निसर्गरम्य परिसरात या गाण्याची शूटिंग करण्यात आली आहे. उत्कृष्ट अभिनय, दर्जेदार म्युझिक, दमदार आवाजाचे गायक व अफलातून लेखणीने भरलेला धम्माल गीत घेऊन येत आहोत. दिग्दर्शक रफिक राजेश, संगीत अतुल राहुल, गीत प्रकाश पाटील पिंपळ वाडेकर, खानदेश परीस, गायक राहुल गांगुर्डे व मनीषा पवार, कॅमेरा प्रथमेश खोल्लम, संकलन प्रथमेश खोल्लम, रंगभूषा आदित्य पवार AD, choreographer Hemant Bhadange sir, कलाकार सिद्धांत पवार, वृषाली कटारे, सहकलाकार मुख्तार शेख, समीक्षा कटारे, अक्षरा पाटील. तर मित्रांनो, लवकरच सबस्क्राईब करा. बागलाण वृत्तांतासाठी श्लोक भामरे.
राम राम मंडळी, जय खानदेश. मी अभिनेता भटू चौधरी. आज तुम्हाला समोर येवानं कारण एवढंच शे मंडळी की आज मी एका युनिव्हर्सल स्टुडिओमा येल शे नाशिकमा आणि या ठिकाणी आमना खानदेशनं वैभव शे, साहित्यिक शेतस श्री प्रकाश पाटील सर, यासनी अतिशय सुंदर असं गाणं लिखेल शे. आपली जी संस्कृती शे त्यांनाशी रिलेटेड ते गाणं शे. तर ते गाणं रेकॉर्डिंग आज आठे होतं. अजय राहुल या संगीतकार शेतस आणि त्यासोबतच याना निर्माता शेतस आमना दोस्त आणि आपला खास धुळेकर रफिक सर, रफिक सय्यद सर आणि मनीषा मॅडम आहेत, त्यासनी पण या गाणामा योगदान दिले आणि बठ्ठा गाणं मना समोर वयले मंडळी. इतलं सुंदर गाणं शे, उडता चालणं गाणं शे. तुम्ही आपला खानदेशमा इतला गाणं ऐकेलतच, पण त्या गाणासनी आणि ह्या गाणानी सर वेगळी शे. इना बीट खूप छान शेतस, म्युझिक खूप छान शे आणि या संपूर्ण टीमनी खूप मेहनत करेल शे. तर मंडळी, आई गाणं नुसतं देखाणं नाही शे, तर लाईक करानं, कॉमेंट करानं आणि त्या चॅनलला पहिले सबस्क्राईब करानं. आणि मंडळी, एक गोट ध्यानमा ठेवा, आपला अहिराणीमा एक से बढकर एक हिरो ई राहणार, तुम्ही तर देखील राहणार, पण एक एकदम फ्रेश चेहरा ई राहणार, सिद्धांत पवार. असा चिकना हिरो आहे ना, तर तुम्ही त्या हिरोना संगे गाणं दाखा, हिरोईन बी तशीच शे बरं का. तर आठवणीने तुम्ही सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर यांना फॉलो करा. Thank you.
नमस्कार, माझं नाव विश्वजित पाटील आणि मी युनिव्हर्सल साऊंड या स्टुडिओत साऊंड इंजिनियर आहे. तर आज आमच्या इथे आम्ही एक अहिराणी गाणं केलं, जे रफिकजी सय्यद आणि मनीषाताई पवार प्रस्तुत अतुल राहुल यांचे संगीतकार आहेत आणि राहुलजींनी हे गाणं गायलं आहे. अतिशय सुंदर गाणं आहे, खूप छान आहे आणि करतानाही मजा आली आम्हाला गाणं.
तुझा एक्सपिरियन्स कसा होता?
माझा एक्सपिरियन्स खूप छान होता. ॲक्च्युली मुळात मी खानदेशीच आहे आणि अहिराणी गाणे करायला करायला जाम आवडतं मला. त्यामुळे काहीतरी आज एक वेगळ्या पद्धतीचं गाणं आणि जे अहिराणी आत्ता खानदेशात असे गाणे निघालेले नाही आहेत, जे आत्ता आज आम्ही एक वेगळं धातूचं गाणं आम्ही काहीतरी केलं, तर खूप मजा आली. आणि माझी सगळ्यांना हीच इच्छा आहे की सगळ्यांनी हे गाणं ऐकावं, या गाण्याला खूप जास्त प्रतिसाद द्यावा, हीच माझी इच्छा आहे. Thank you so much.
Thank you.
काय नवीन काय दिलं तुम्ही याच्यात?
नवीन म्हणजे. <laughs>